जवळपास kokan च्या गावागावातनं फिरत फिरत पोचलोय गडावरती. मंदिरापासून तीन ते चार किलोमीटरचं अंतर असेल तेवढं पार करून, पण पूर्ण गावागावातला रोड आहे, बारीक रोड आहे. मॅप लावून या किंवा शोधत या. मॅप लावला तर शक्यतो रेंजचा प्रॉब्लेम आहे. इथं पे पार्किंगची वगैरे सोय आहेच, सध्या ती चालू नाही अजून, त्यामुळं आम्ही समोरच झाडाखाली गाड्या लावून गडाकडे निघालोय. पाठीमागं गड आहे, जमीन लेवलचा गड आहे, डोंगर वगैरे ट्रॅकिंग अशी काय भानगड नाही आहे. आणि बांधकाम वगैरे सगळं शार्प आहे. आता ह्याचं बांधकाम नंतरच्या काळात केलं आहे डबल, का हे पहिल्यापासूनच हे, ह्याची माहिती थोडी घेऊयाच. इतिहासात काय म्हणून नोंद आहे गडाची ते पण बघूया. इकडं पाठीमागे एक मोठा बुरुज आहे आणि इकडून दरवाजा आहे गडाला. इथं पाठीमागे निळा बोर्ड दिला आहे, तिथं थोडक्यात गडाची माहिती दिलेली आहे, ती तुम्हाला मी वाचून दाखवतोच. सन सहाशे दहा ते सहाशे अकरामध्ये चालुक्य राजा स्वामी राजाचे रेडी हे प्रमुख व्यापारी केंद्र होते. त्या काळी हा किल्ला बांधण्यात आला असावा अशी कल्पना आहे. किल्ल्याचा इतिहास हा विजापूर आदिलशहापासून चालू होतो. आदिलशहाकडून हा किल्ला वाडीच्या सावंतांकडे गेला आणि सावंतांकडून छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकला व त्याची दुरुस्ती केली त्यावेळी आणि मजबूत बनवला. आणि अठराशे सतरामध्ये पोर्तुगीजांनी केलेल्या हल्ल्यात हा किल्ला फोंडच्या सावंतांकडून त्यावेळी हार पत्करावी लागली होती. म्हणजे अठराशे अठराला पेशवाई गेली, इंग्रजांचं राज्य आलं, त्यावेळी अठराशे सतरामध्ये हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला, पोर्तुगीजांच्या ताब्यात गेला. हे असं समोर प्रमुख द्वार आहे, आतला इथं एंट्री आहे. आत आल्या आल्या समोरच छत्रपती संभाजी महाराजांचं पोस्टर आहे, दीप वगैरे प्रज्वलन होतं आहे तिथं. आणि त्याच्या पूर्ण या बाजूला पूर्ण असं मोकळं मैदान आहे. आत एंट्री केली ते फक्त मेन गेट असल्यासारखं आहे. खरा किल्ला तर इथनं चालू होतोय. हे मेन गेट आहे किल्ल्याचं, म्हणजे ते पण मेनच आहे पण ते तटबंदीचं आहे, पण प्रॉपर किल्ला हा इथून चालू झाला आहे. आणि इथंवर येऊनच आता घाम फुटायला लागला आहे, ऊन वाढलंय अचानक इथं आल्यानंतर. येस्तवर आबाळ होतं, आता ऊन वाढलंय. किल्ल्यावरती मोठ्या मोठ्या पिंपळाच्या वडाच्या झाडांनी मुळ्यांनी भिंत घेरलेल्या आहेत. भरपूर अशी झाडं आहेत किल्ल्यावरती. इथं मागं बघू शकता, इकडे एक आहे, इकडं मागं बुरुजाला बघू शकता, भरपूर अशी झाडं अशी घेरून बसली ती. ते आता मुळ्या काढाय जरी गेलं तरी ती मला वाटतं भिंत पाडतील, एवढ्या आतपर्यंत शिरले असतील. किल्ल्याच्या आतमध्ये आल्यानंतर आवारात फिरल्यावर एकदम असा भयान भुताटकीचा वाडा असतो का नाही तसं वाटायला लागलं, एवढ्या मुळ्या आहेत झाडावली. थोडंफार बांधकाम पण चालू आहे आत किल्ल्याचं, खडी वगैरे विस्कटलेलं आहे बहुतेक. ते रोड रोड बनवायचं चालू आहे, रोड पायातले चिरा वगैरे हातरून फिक्स करून त्याच्यावरती कागद लावलेला आहे तिने. इथं मंदिर होतं बहुतेक कुठलं तरी बारकसं, ते आता असं थोडंसं पडझड झालेलं आहे तिची. नाही, आतमध्ये काहीच नाही, पूर्ण रिकाम आहे.
त्यामुळं आतमध्ये मंदिर कशाचं आहे हे काय सांगू शकत नाही. पूर्ण झाडे, भयंकर अशी झाडे आहे किल्ल्यावरती. मुळ्यांचं साम्राज्य आहे किल्ल्यांच्या भिंतींवरती. असं भिंती फोडून आतमध्ये मुळे गेले ते आता, इतकं मुळ्यांचं साम्राज्य आहे. हे बघू शकता, ही वरतीची झाडे दिसत्या किल्ल्याच्या एका इमारतीवरती सगळी झाडे आहे, पाठीमागे झाडे दिसते ती ना कुठं जमिनीवर आहे ना काय, पूर्ण भिंतीवरती झाडे आहे बाबा पाठीमागे. पूर्ण सगळ्या किल्ल्यावरती झाडे, सगळ्या भिंतींवरती झाडांच्या मुळ्या पसरले ती. म्हणजे भिंत कमी आणि मुळ्यांचीच भिंत जास्त दिसायला लागली. ही बघा पाठीमागे सगळ्या पूर्ण भिंतीवर मुळे आहेत. किल्ला म्हणजे असा पूर्ण भयानवह दिसायला लागला या. काय रात्रीचं येऊन थांबली इथे एखादा टांगा पलटी घोडे फरार होतील त्याचं वाटतच. अशा जवळपास सगळा आतनं जे वाडे वगैरे बांधले होते तो भागचा सगळा किल्ला बघून झालेला आहे. आणि जास्त करून मुळ्याच आहेत झाडावरती. भयानक किल्ला आहे खरोखर. ढिल्या काळजाचा आला की भेणार शंभर टक्के ही फिक्स आहे. येणार असला अवश्य या, मस्त गड आहे, फिरायसाठी मस्त आहे. ट्रेक करायला लागत नाही, उंचाव कुठेतरी चालायचा जात लागत नाही, चांगला आहे किल्ला हा पण. तर आता तटबंदी जरा बघूया. इथूनच काठावरून समोर समुद्र दिसतोय. तटबंदी बघून पुढच्या प्रवासाकडे बघू आपण.